हाय हॅलो नमस्कार, मी स्वाती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आम्ही आलेलो आहोत इकडे राहण्यासाठी. आज सकाळी सगळं सामान आणलेलं आहे, तुम्ही बघू शकता. फ्रीजसुद्धा आणलेला आहे, तुम्हाला दिसत असेल तर. फ्रीज राहिला होता फक्त आणि देवघर राहिलं होतं, ते पण घेऊन आलेलो आहोत. मुलांना सकाळी लवकर कामं सगळे आटोपून त्यांचं टिफिन वगैरे बनवून देऊन स्कूलमध्ये पाठवलेलं. ॲक्च्युली मुलांना नाही, पिहू घरीच आहे, कारण कामाच्या ह्याच्यामध्ये ना मी तुम्हाला दाखवते. पिहू मला बोललेली पिहू मला बोललेली मम्मा माझी बॅग फाटली, थोडीशी झाली होती, मी तर पिन लावलेली, पण आज ॲक्च्युली सगळीच्या सगळी बॅग तिची फाटलेली. माहिती नाही कसं काय. मिशोवरून मी ऑर्डर केलेली, खूप सुंदर दिसली म्हणून, पण हे काय बघू शकता तुम्ही, सगळी बॅग तिची फाटलेली आणि मला इतकं काम होतं ना, मी पाहूच शकले नाही. तर बघू शकता सगळीकडूनच ती बॅग कशी फाटून गेली. दिसायला किती सुंदर दिसते, मी किती खुश होती माहिती आहे बॅग घेतली म्हणून, खूप छान भेटलेली. परत आता तिला दुसरी बॅग घेऊन यावं लागेल मला, सगळीकडूनच फाटून गेलेली. तर मग म्हटलं चला आता पिहू आज, हे बघू शकता मध्ये सुद्धा सगळे बुक्स वगैरे भरले आणि बॅग गेलेली पूर्ण एकदम खराब निघालेली बॅग, बिलकुल चांगली नाही, तुम्ही अजिबात घेऊ नका. म्हणून तर मी याचा ना रिव्ह्यू दिला नाही. मी रेकॉर्ड केलेला पण रिव्ह्यू टाकला नाही, कारण मी कधीही ज्यावेळेस पण रिव्ह्यू टाकायचा असतो ना, थोडंसं अगोदर यूज करते आणि त्यानंतरच टाकते. खूप सुंदर दिसायची ही बॅग, टिफिन बॅग आणि हे दोन्ही मिळून खूप स्वस्तात छान भेटले. म्हणजे किती मला साडेतीनशे रुपयापर्यंत भेटलेलं हे, पण काहीच उपयोग झाला नाही, खराब झाली. पंधरा दिवससुद्धा झाले नाही स्कूल चालू होऊन तिचं. एक तारखेपासून स्कूल चालू झाले आणि ती गेली नव्हती एक तारखेला, दोन तीन तारखेला काहीतरी गेलेली. तर बघू शकता ही बॅग बिलकुल घेऊ नका, कारण याचा कपडा खूप हलका दिसतोय म्हणून ही लवकर खराब झालेली. सो मला तिला दुसरी बॅग घ्यावी लागेल. ती स्कूलमध्ये गेलेली नाही आज, प्रतीक गेला फक्त. आणि सगळा पसारा पडला ना, मला दाखवायचंसुद्धा कसं तरीच वाटते. हा सगळं व्यवस्थित मला ठेवायचं आहे. ॲक्च्युली लावून ठेवणार नाही आहे मी, कारण मला इथं जास्त दिवस राहायचं नाही, त्यामुळं पॅकच करून ठेवायचे. बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी मला पॅक करून ठेवायच्या आहेत ह्याच्यातल्या. आणखी पण बघू आता कसं होईल तसं. सगळं पडलेलं आहे, सगळं पडलेलं आहे सामान. अगोदर आता पटकन आंघोळ वगैरे करून घेते आणि देवपूजा करून घेते, कारण चार दिवस झालं ना असं तसंच कामामध्ये चालू आहे सगळ्या गोष्टी. रुटीन <laughs> तिकडंच गेलं सगळं, सगळं काम पॅक करण्यामध्ये सगळ्या गोष्टी, हे टाकून देऊ ते टाकून देऊ, किती आपण म्हणजे एक एक सामान असं जीव लावून जपून ठेवत असतो. आणि आता शिफ्टिंगचा टाईम आला, ट्रान्सफरचा टाईम आला, तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींना काय टाकून द्यावं आणि काय ठेवावं हेच कळत नाही. कारण बरेच अशा गोष्टी असतात ना, त्या टाकून द्यायलाच लागतात, कारण ऑप्शनच नाही काही. काय काय पॅक करायचं, घर असल्यामुळं ना बऱ्याच गोष्टी अशा आपल्या घरामध्ये रोज कामाला नाही येणाऱ्या असतात, पण काम कामाला येतातच त्या आणि आपण आवडीने घेतलेल्या असतात. तर मी बरंचसं सामान माझं फेकूनसुद्धा दिलेलं आहे, आवडीने ज्या घेतल्या होत्या त्या त्या गोष्टी, त्या वस्तू सगळ्या.
सो चला, काही हरकत नाही, इथून तिथं आपण जाऊ, शिफ्ट होऊ. देव करे तिथे माझं आता कायमस्वरूपी शिफ्ट एक म्हणजे लास्टचं ट्रान्सफर असावं हे आणि लास्टचं शिफ्टिंग पण असावं असं चालला आहे विचार. बघू, मुलांचं जे स्कूलचं ट्रान्सफर टाकलेलं आहे दोन ठिकाणी टाकलेलं आहे मी, भांडूप आणि पनवेल. तर बघू, पनवेल जर आलं तर मी माझ्या घरी राहीन स्वतःच्या, आणि भांडूप आले तर मग मला असंच क्वार्टरमध्ये किंवा थोडे दिवसासाठी का होईना रेंटनी राहावं लागेल जोपर्यंत क्वार्टर भेटत नाही तोपर्यंत, कारण तिथे पण आमचे क्वार्टर आहेत. सो बघू काय होते काय नाही, आणि जे काय होईना पण लवकर व्हावं, कारण खूप कंटाळा आला आता, म्हणजे काही सुचतच नाही काय करावं आणि काय नाही. मुलांच्या स्कूलचं ट्रान्सफर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण कुठं सेटल व्हायचं तर नावच नाही, कुठं राहायचं ते सुद्धा आणखी आमच्या म्हणजे ह्याच्यात नाही आहे. बघू काय काय होते ते. सो आता पटकन मी आंघोळ वगैरे करून देवपूजा करून घेते आणि हे थोडंफार सामान जिकडं तिकडं व्यवस्थित लावून ठेवते, कारण दुपारचं जेवण पण बनवायचं आहे. मुलं पि पिहू आहे घरी, प्रतीक येईल स्कूलमधून आणि हे पण गेले आहेत ड्युटीला, तर ते पण येतील. सो चला थोडंसं तयार होते, पूजा वगैरे करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. तर बघू शकता असं झालेलं आहे तर सगळं. आणखी याच्यामध्ये बरेच चेंजेस होतील, पण टेम्पररी मी आता असंच ठेवलं आहे कारण मला स्वयंपाक करायचं आहे. तर फॅन आणि वॉशिंग मशीन मी इथं ठेवलेलं आहे. इथं हा मी स्टँड अडकवून ठेवला आहे, त्याच्यावरती छोटं मोठं सगळं सामान ठेवलं आहे वापरायचं रोजचं. हे सुद्धा सगळं चेंज होऊ शकते, आणखी काही सांगता येत नाही. इथं कुकर वगैरे ढक्कन पलटी मारून ठेवले जेणेकरून त्याच्यावरती एक बसावं म्हणून. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथं ठेवलेल्या आहेत. हे सगळं आणखी थोडंसं व्यवस्थित ठेवायचं आहे, काढायचं काहीच नाही आहे. बस ही सगळा जो किराणा आहे ना तुम्ही बघू शकता माझा बकेट आणि टोपल्यामध्ये भरून ठेवला आहे. एवढं संपवायचं आहे जोपर्यंत इथं आहे तोपर्यंत खाली करायची, कारण की आपल्याला घेऊन जाण्यासाठी प्रॉब्लेम होऊ शकतो ना म्हणून. तर हे असं ठेवलेलं आहे कसं तरी कसं तरी कोंबून. बघू आणखी थोडंसं चांगलं ठेवण्याचा प्रयत्न करीन. आणि इथं देवघर ठेवलेलं आहे, देवपूजा करायची. याच्यामध्ये सगळे ग्रंथ ठेवले आहेत, ते ग्रंथ मी वरती झालं तर ॲड्रेस वरती ठेवून देते, तो बॉक्स इकडे ठेवून.
सो फ्रीज इथं ठेवून दिलेलं आहे. हे दोन्ही बकेटामध्ये आणि टोपल्यामध्ये किराणाचं सामान आहे सगळं आपलं. आणि ते जे आहेत ना माझे काचेचे जार वगैरे मी ठेवायचे, आता ते मी अजिबात काढणार नाही. बकेटामध्ये बघू शकता, ह्या दुसऱ्या बकेटामध्ये सगळी काचेची भांडे आहेत त्याच्यामध्ये माझी, तर ते अजिबात खोलणार नाही आहे, कारण ॲडजस्ट करायचं आहे एवढ्याच भांड्यात. आणि ही जे दोन डबे आहेत ना याच्यामध्ये सगळे मी भांडे घासून भरून ठेवलेले आहेत, अजिबात काढणार नाही. तो स्टीलचा एक डब्बा दिसतोय ना, त्या डब्यामध्ये स पाच सहा सहा ते सात डबे असतील त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत डबे, ते अजिबात काढणार नाही. ते वरचे दोन आहेत ते सुद्धा मी संपवून त्याच्यातलं सामान त्याच्यामध्ये टाकून देणार आहे. सो एवढ्याच भांड्यामध्ये मला ॲडजस्ट करायचे काही दिवस, बघू किती दिवस ते. आणि ह्या साईडचं सामान राहिलेलं आहे ह्याचं ठेवायचं, बघू याला नंतर ठेवेन, आत्ता ही सगळी कामं महत्त्वाची आहेत माझी. सो
तर पटकन आता आंघोळ करून घेते. आंघोळ नाही झालेली माझी आणि नंतर देवपूजा वगैरे करून स्वयंपाकाला लागायची. सो चला तर मग भेटते थोड्या वेळाने.